आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व आमदार जितेश भाऊ अंतापूरकर, मंचावर उपस्थित खैराती मोली साहेब, तसेच वज्जरून या कार्यक्रमाला आवर्जून वेळ देणारे आमचे स्नेही आदरणीय शांतारामजी पाटील, तसेच मरखेलून आलेले API Hundekar साहेब, या गावचे सरपंच प्रतिनिधी आदरणीय शंकररावजी राठोड साहेब, उपसरपंच चमकुडे, मंचावर उपस्थित आदरणीय शिवकांतप्पा माळगे, आकाशजी देशमुख, जय शिंदे साहेब. आता सर्वांचं जर नाव जर घेत जर बसलं, जर असे वेळ कमी पडेल. आमदार साहेबाला आणखी संपूर्ण सर्कल फिरायचं आहे. आहोत. मागच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस जितेश भाऊ आमदार होते, या भागाचं प्रतिनिधित्व करत होते, त्यावेळेस मी व हाणेगावचे प्रमुख लोक आमदार साहेबाकडे गेलं. कार्यकाळ थोडासा राहिलेला होता, आचारसंहिता लागायला फक्त एक महिनाभराचा कालावधी उरलेला होता. आमचं एक शिष्टमंडळ जाऊन, शांताराम पाटील, आमचं एक शिष्टमंडळ जाऊन आमदार साहेबांना विनंती केली की बाबा, हाणेगाव बसस्थानकापासून ते आमच्या ग्रामपंचायतपर्यंत जाणारा जो मुख्य रस्ता जो आहे, त्याची खूपच दयनीय अवस्था झालेली आहे. तर आमदार साहेबांना आमच्या सूचनेची त्वरित दखल घेऊन आमदार साहेबांना म्हणले की बाबा, अशोकराव चव्हाण साहेबांना मतदारसंघामध्ये खूप गाठीभेटी लावलेल्या आहेत मालक आणि 5 मिनिट सुद्धा मतदारसंघ सोडून आम्हाला जाण्यासाठी परवानगी नाही. मी आणि माझ्यासोबत गेलेले सर्व शिष्टमंडळ साहेबांना अशी विनंती केली की साहेब, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामधलं सगळ्यात मोठं गाव आमचं हाणेगाव आहे आणि आमच्या या गावासाठी तुम्ही वेळ देणं अति आवश्यक आहे. त्यामुळं साहेबांना आमची विनंती मान्य केली. साहेबांना तात्काळ मुंबई गाठलं.
शासन स्तरावरचे, मंत्रालय स्तरावरचे ज्या काही अडचणी असतील त्या संपूर्ण अडचणी बाजूला सारून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 260 गाव आहेत. मी अभिमानानं सांगू इच्छितो तुम्हा सर्वांपुढे, 260 गावामध्ये 1 कोटीचा निधी जर कुठं प्राप्त झालेला असेल तर आपल्या हाणेगावला झालेला असेल. मी सर्व हाणेगाव वासियांना व आजूबाजूच्या परिसरातील लोक जे इथं आलेले आहेत त्यांना अभिमानानं सांगतो की आपले आमदार किती कर्तव्यदक्ष आहेत. आणि हा तर हा म्हणजे आपला 1 कोटीचा निधी आपल्याला प्राप्तच झालेला आहे, परंतु साहेबांना एवढ्यावर न थांबता जवळपास आपल्या हाणेगावसाठी 70 लाखाचा निधी देऊ केलेला आहे. यामुळे साहेबाचं टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. खरं म्हणजे खूप विस्तारात जायचं होतं, खूप विस्तारात साहेबाच्या कर्तृत्वाची माहिती आपल्याला द्यायची होती, पण वेळेच्या अभावा खातर आणखी साहेबाला आपल्याला 5 वर्ष बघायचंय. वाढ देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय जितेश भाऊ अंतापूरकर साहेबासोबत आज आम्ही इथं जमलेलो आहोत. मागच्या कार्यकाळामध्ये आदरणीय साहेबांना आम्ही विनंती केलेली होती. आदरणीय आमचे जे मॅडम जे आहेत शीतलताई अंतापूरकर मॅडम या इथं देवदर्शनासाठी आलेल्या होत्या. समवेत आम्ही पण होतो, जितेश भाऊ पण होते, आम्ही सर्वजण होतो. त्यावेळेस मारुतीराया हा उघड्यावर होता. आम्ही शीतल मॅडमना म्हणजे साहेबाच्या मातोश्रींना आणि साहेबांना विनंती केली की मारुतीराया साहेब उघड्यावर आहेत आणि आपण इथं सभा मंडपासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. साहेबांना त्वरित आमच्या मागणीची दखल घेऊन आणि सभा मंडपासाठी इथं लवकर आम्हाला तात्काळ निधी दिला आणि आमचे कामाजीवाडीचे आमचे ग्रामस्थ, हाणेगावचे ग्रामस्थ यांनी संयुक्तिक पाठपुरावा करून मंदिराचं बांधकाम पूर्णत्वास नेलेलं आहे. आज त्या कामाचं आदरणीय आमदार जितेशभाऊ अंतापूरकर साहेबांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे.
व उर्वरित आमचे इथले जे महाराज जे आहेत, उर्वरित कामाचा लेखाजोखा त्यांनी त्यापुढे मांडलेला आहे. आणि रस्त्याचा विषय असेल, मुख्य रस्त्यापासून मंदिरापर्यंत येणारा जो रस्ता आहे तो सध्या कच्च्या स्वरूपाचा आहे. आमदार साहेबांना अशी विनंती केली आम्ही सर्वजणांनी, महाराजांनी, की बाबा हा कच्चा रस्ता आहे आणि यात्रेच्या वेळेस भाविकगण जे येतात इथं की त्यांना दर्शनासाठी खूप अडचण होऊ लागलेली आहे. तर आमदार साहेबांनी आमच्या मागणीची त्वरित दखल घेतलेली आहे आणि हा रस्ता त्वरित सीसी रस्ता आम्हाला मंजूर करून देण्यासंदर्भात आश्वासित केलेला आहे. धन्यवाद.
आमदार साहेब धन्यवाद. त्यांनी आपल्या मारुतीकरता 8 लाख फंड मंजूर करून दिल्या, अर्जंट अर्जंट दिले आणि काम पूर्ण संपूर्ण काम झाले. आता पुढील साथ आणि देणार आहेत, पुढे देईल बी आणखी काम. इथे ते साहेबाचं धन्यवाद.